कुणाल, तुझं लग्न झालंय, तुला एक बायको आहे रे.
एक बायको म्हणजे काय? तू ते दुसऱ्या सुधारत होतीस ना, म्हणून यांच्यासोबत आलो.
मी मंदारला सुधरवत होते बायकोला वेळ दे, तू ह्याच्यासोबत यांच्यासोबत आलास.
तू बायकोला वेळ दे, पण मेवण्याला वेळ दे हे कुठं सुधरवली?
नमस्कार, अपडेट विथ रेवा या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपली अंकिता आणि DP दादा दोघांचं बहिणी भावाचं नातं खूप छान, सगळ्यांनाच आवडतं. यांची मस्ती सतत अशीच चालू असते जिथे ना तिथे. पण कालचा सन्मान सोहळा पार पाडून आता हे आपापल्या घरी जात आहेत आणि पुढच्या याच्यामध्ये बघा थोडासा व्हिडिओ आहे.
एक एक कैरी तरी चोरूयाच आपण. हा. तिकडे तिकडे आहे, पण ते जाळी आहे, जाळीत हात घालून काढू शकतो ना. त्यांची गाडी येईल बघ, ते हळद मारतील आपला. नको, चल. आणि मी तिथे गेले आणि त्यांनी मला असं दिलं नाही ना काही तुम्हाला हवी का घ्या, असं नको आहे मला, प्रॉपर चोरूनच कैरी खायची. चल.
मागे येऊ दे ना.
हा, मग अशी धावत.
ओपन नाही होते.
अंकिताची इच्छा पूर्ण झालेली आहे.
भेटायचं होतं ना.
किती जवळ
आपण कैऱ्या नाहीत ना?
चालली.
तर अशा प्रकारे अंकिताने चोरले आहे कैरी. Thanks for watching.